श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं नवीन नाशिक परिसरात सर्वत्र सजावट, विद्युत रोषणाई आणि चौका चौकात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व मंदिर परिसरांमध्ये विद्युत रोषणाई, मुख्य रस्त्यांवर आकाशकंदील, भगवे झेंडे तसंच विद्युत पोलांवरही रोषणाई करण्यात आल्यानं जणू दिवाळीचा सणच साजरा होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. रामलल्लाच्या सोहळ्यानं परिसरात नवचैतन्य निर्माण झालं असून सर्वत्र धार्मिक वातावरण तयार झालंय. घरोघरी भगवे झेंडे लावले जात आहे. भाजपप्रणीत नारी हर्ष फाउंडेशनच्या वतीनं सिंहस्थनगर इथं श्रीराम, सीता, लक्ष्मण तसंच हनुमानाची मूर्ती उभारण्यात आली होती. सकाळी हवन, अभिषेक, प्राणप्रतिष्ठा तर सायंकाळी महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविकांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजक नारी हर्ष फाउंडेशनच्या संस्थापिका डॉक्टर हर्षा आशिष फिरोदिया उगावकर यांनी केलं होतं. सिंहस्थनगर परिसरात श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची मूर्ती साकारण्यात आली असल्यानं परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली होती. यावेळी परिसरातील जोडप्यांना सुद्धा आरतीचा लाभ देण्यात आला. याचबरोबर भजन संध्या, रामगीता तसंच प्रसाद वितरण करण्यात आलं होतं. भाविकांनी दर्शनाचा तसंच प्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन डॉक्टर हर्षा आशिष फिरोदिया उगावकर तसंच आशिष फिरोदिया यांनी केलं होतं. राष्ट्रीय स्वयंसंघ विभाग सहकार्यवाहक राजेशराव, सुधीरजी देशमुख, नरेश अहिरे, चंद्रकांत टाकणे तसंच आमदार सीमाताई हिरे, भाजपाचे माजी अध्यक्ष गिरीश पालवे, शहर उपाध्यक्ष जगनान्ना पाटील, महिला सरचिटणीस रश्मी बेंडाळे, सिडको मंडल 1चे अध्यक्ष रवी पाटील, DB Rajput sir, Rajendra Jade, Uttam Kale, Rajendra Awhad, Shekhar Nikumbh, Ashwin Nagar महिला अध्यक्ष मोहिनी शेलार, जोशीताई, नितीन जोशी, शिरसाट मावशी, वैशाली संधान, जयश्रीताई, नारी हर्ष फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर हर्षा आशिष फिरोदिया, नारी हर्ष फाउंडेशनच्या सर्व महिला पदाधिकारी यावेळी आलेल्या मान्यवरांचं जय श्रीराम टोपी तसंच श्रीरामाची शाल देऊन सत्कार करण्यात आला. सकाळी 21 जोडप्यांच्या हस्ते हवन करून श्रीरामाचं पूजन करण्यात आलं. सायंकाळी महाआरती राष्ट्रीय स्वयंसंघाचे राजेश राव यांच्या हस्ते करण्यात आली. संध्याकाळच्या महाप्रसादाच्या वेळी बुंदी तसंच मसाले भात प्रसाद म्हणून वाटण्यात आला. 6 ते 7 हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या. या सर्वांचा आयोजकांतर्फे आभार मानण्यात आले. Kiran Aher, news today, Nashik.